तर मंडळी, मी आले आहे विरारचा गणराजा बघण्यासाठी, जे की स्टेशन पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर चला आपण बघूया. आणि इथे पण दरवर्षीप्रमाणे विविध विविध नवीन नवीन प्रकारचा गणपती इथे पण स्थलांतरित होतो. तर यावर्षी पण बघूया आपण कुठल्या पद्धतीने या ठिकाणी गणपतीचं स्थलांतरित झाले. चला तर आपण बघूया. वाव, इथे तर एंट्री खूपच सुंदर आणि चांगल्या पद्धतीने दिसते. हे बघा, डोर वगैरे सगळा लावलेला आहे एंट्रीसाठी. वाव, इथे तर आल्यानंतर मला असं वाटते की मी लालबागचा गणपती बघायला आलेली आहे. सेम टू सेम तसंच डेकोरेशन वगैरे, खूप एकदम डायमंड्सचे झुंबर वगैरे लावून गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि मी आता जाते दर्शन घेण्यासाठी. वाव, खूपच मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि गणपती पण विरारमध्ये मी फर्स्ट टाइम असा गणपती बघितला. किती सुंदर असं डायमंडचे झुंबर वगैरे लावून खूप छान लाइटिंग्स वगैरे एकदम उठून दिसतो गणपती इथला. गणपती पण छान आहे. सिंहासनावरती गणपती बसवलेला आहे इथे आणि बाजूला एक छोटा गणपती पण ठेवलेला आहे. मी दर्शन पण चांगल्या पद्धतीने झालं आणि बघण्यासाठी तर खूप आकर्षित वाटतंय.
3500 बाकी है ना.
आणि पुढचा गणपती पण मी बघण्यासाठी आलेली आहे, जे विरारमध्ये खूपच सुंदर पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. तो आहे विरारचा विधाता. आणि तुम्ही बघू शकता बाहेरून तर किती सुंदर विठ्ठलाची मूर्ती वगैरे लावून आणि सुरुवात केलेली आहे. आणि वर मध्ये पण गेल्यानंतर खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. चला तर आपण बघायला जाऊया.
हेलो.
वाव, खूपच सुंदर एंट्री, तर खूप सुंदर वाटते एंट्री करायला. वाव.
जाओ जाओ, जो आगे जानी है जाओ.
वाव, किती सुंदर पद्धतीने गणपतीचं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे.
इथे आल्यानंतर असं वाटते की लालबागचा गणपती बघण्यासाठी आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने डेकोरेशन वगैरे केलेलं आहे इथे पण. चला, दर्शन घ्यायला जाते मी आता. आणि इथे दर्शन पण घेण्यासाठी जास्त गर्दी वगैरे काहीच नव्हती. खूप चांगल्या पद्धतीने दर्शन झालेले आहे. आजूबाजूला प्रेक्षकांना बसण्यासाठी जागा पण ठेवलेली आहे आणि एकदम आरामात तुम्ही पण येऊन दर्शन करू शकता. हे बघा, किती छान गणपतीचं डेकोरेशन करून आजूबाजूला पण असं बघण्यासारखं छान केलेलं आहे. बघा, इथं गणपतीचं वाहन उंदीर पण ठेवलेलं आहे. मोठासा असा मोदक वगैरे त्यांच्या हातात दिलेला आहे. तर फायनली मी इथे पण येऊन विरारच्या विधात्याचं पण गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. इथे पण खूप सुंदर पद्धतीने गणपती बसवलेला आहे आणि मला खास करून तर धोतीचा कलर खूप आवडलेला आहे गणपतीचा आणि त्याच्या गळ्यात जे काही घालून डेकोरेशन केलेलं आहे ते मला खूप सुंदर वाटलं आणि धोतीचा कलर पण छान वाटतो दिसायला आणि मोठ्या सिंहासनावरती बसून गणपतीला त्याची पूजा वगैरे चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि वरती पण एक सुंदर असं डायमंडचा झुंबर लावलेला आहे, जो की खूपच आकर्षित करतो बघण्यासाठी. आणि आजूबाजूला इथे पण प्रेक्षकांसाठी बसण्यासाठी सुविधा केलेली आहे. कूलर वगैरे सगळं काही लावलेलं आहे. मी थोडंसं पुढे पुढे चालत आले तेव्हा मला दिसला MB स्टेटमधील दरवर्षीप्रमाणे बसणारा गणपती. तो आहे सुनील मित्र मंडळ यांचा गणपती. आणि इथे पण दरवर्षीप्रमाणे नवीन नवीन युनिक डेकोरेशन केले जाते आणि इथे भंडारा पण असतो पूर्ण 11 दिवसासाठी. चला तर आपण बघूया कशा पद्धतीने यांनी केलेला आहे.
वो सब टूटने वाला है.
हे बघा, इथे छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी पण काही विविध विविध प्रकारांचे फेसचे पण काही चित्र दाखवलेले आहेत आणि खेळण्याचे पण दाखवले आहेत लहान मुलांसाठी. आणि हे बघा, इथे पण विविध विविध प्रकारांचे खेळणे वगैरे ठेवलेले आहेत.
आणि आता मी मध्ये जाते दर्शन घेण्यासाठी गणपतीचं. बाहेरून तर खूप सुंदर वाटतंय डेकोरेशन, मध्ये पण जाऊन बघते. एक मिनिट ताई. वाव, खूप सुंदर पद्धतीने इथे पण डेकोरेशन केलेलं आहे. मनाला प्रसन्न वाटेल असं डेकोरेशन इथे पण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आपण पूर्णपणे मध्ये येऊन आरामात गणपतीचे दर्शन घेऊ शकतो. मी पण चांगल्या पद्धतीने गणपतीच्या पुढे जाऊन दर्शन घेतलेले आहे. गणपतीचा आशीर्वाद मी घेतला. आणि इथे पण सुंदर असं धोती वगैरे टाकून गणपतीला सिंहासनावरती बसून छान मूर्तीचं स्थापित केलेले आहे. इथे खूप चांगल्या पद्धतीने दर्शन भेटलेले आहे मला. आणि गणपती पण सिंहासनावरती बसून खूप सुंदर असा गणपतीची पूजा केलेली आहे. बाजूला पण लोकमान्य टिळक आणि शिवाजी महाराजांचा फोटो पण ठेवून त्यांची पण पूजा केलेली आहे. आणि गणपतीच्या धोतीचा कलर मरून कलर आहे, जो की सगळ्यांना आकर्षित करतो. आणि बाजूला पण दोन छोटे गणपती आहेत आणि गणपतीचं वाहन उंदीर पण इथे बाजूला ठेवून त्याची पण चांगल्या पद्धतीने पूजा केलेली आहे. तर इकडे बघू शकता दरवर्षीप्रमाणे भंडारा पण ठेवलेला असतो. आणि ह्या साईडला आहे भंडारा जेवण्याची मांडलेली इथे. या साईडला भंडाऱ्याचा टाइम झाल्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे देतात. आणि इकडच्या साईडला हे जो इथे दिसतो हा परिसर पूर्ण इथे या ठिकाणी बसून तुम्ही जेवण म्हणजेच भंडारा या ठिकाणी तुम्ही करू शकतो. भंडाऱ्याची वेळ आहे संध्याकाळी 7:30 ते 10 पर्यंत. आणि इथे सूचना पण लावलेल्या आहेत की अन्नाचा अपव्यय टाळा, म्हणजे जेवढं तुमच्या थालीमध्ये जेवण दिले भंडारा दिलेला असतो तो पूर्णपणे तुम्ही खाल्ला पाहिजे आणि जेवण दिलेलं ते पूर्ण तुम्ही खाऊनच उठायला पाहिजे असा इथे रूल आहे. इथे पाण्याची पण सुविधा दाखवलेली आहे. इथे तुम्ही हात वगैरे पाणी वगैरे तुम्ही पिऊ शकता. आणि इकडे हात धुण्याची पण सुविधा तुम्हाला दिलेली आहे. तर मी पुढे पुढे चालत आल्यानंतर मला इथे वुडलँड सिनेमाच्या पाठीमागच्या बाजूला मला युवा मित्रमंडळ यांचा गणपती बसवलेला आहे आणि मी ते पण बघण्यासाठी जात आहे. तर चला आपण बघूया या ठिकाणचा गणपती कसा आहे.
वा, तुम्ही बघू शकता, दरवर्षीप्रमाणे इथे पण खूप सुंदर पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे आणि गणपती पण जय भवानी माता यांच्या याच्यामध्ये वर्णन करून गणपतीचं स्थलांतर केलेलं आहे आणि छानपैकी इथे सिंहासनावरती गणपती बसवलेला गणपतीचं हे केले गणपती बसवलेला आहे आणि गणपतीच्या गळ्यामध्ये जे तुम्ही माळा घातलेल्या आहे ते खूपच अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. आणि तुम्ही बघू शकता, पूर्ण डायमंडने डेकोरेट केलेला तो गणपतीच्या गळ्यातला हार दिसतो आणि धोती पण धोतीची जे डिझाईन आहे ती पण मला खूप आवडली. आणि गणपतीच्या एका हातामध्ये चक्र आणि एका हातामध्ये सगळ्यांना आशीर्वाद देतानाची मूर्ती तिथे ठेवलेली आहे खूप छान पद्धतीने. आणि वरती पण खूप सुंदर असा एक झुंबर लावलेला आहे, ज्याच्यामुळे ती लाइटिंग सगळी गणपतीच्या याच्यावरती पडते आणि खूप सुंदर आकर्षित वाटतो गणपती. आणि समोरच्या साईडला छोटा गणपती पण ठेवलेला आहे, जो की त्याची पण पूजा चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि बाजूला पंत्या वगैरे ठेवून खूप सुंदर अशा पद्धतीने गणपतीची पूजा केलेली आहे. आणि इथे दानपेटी पण आहे आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी जागा पण दाखवलेली आहे आणि इथं कूलर पण आहे. आपण.